भारताच्या दक्षिणेला असलेल्या छोट्याशा मालदीवच्या एकूण विकासामध्ये भारताने कायमच महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. बिग ब्रदरचा रोल निभावलाय म्हणलं तरी सुद्धा चालेल. मालदीवमध्ये आत्ताच काही दिवसांपूर्वी निवडणुका झाल्या आणि मोहम्मद मुइझु हे त्यांचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आलेत. आता ते राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले तेच त्यांच्या भारत विरोधी भूमिकेमुळं आणि त्यांचं धोरणच होतं इंडिया आउट आणि त्याला मालदीवमधल्या जनतेने खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट सुद्धा केला होता. मालदीवचे यापूर्वीचे जे राष्ट्राध्यक्ष होते त्यांचे भारतासोबतचे चांगले संबंध होते, भारतासोबतचे त्यांचे मैत्रीचे संबंध होते आणि त्यांना हे माहिती होतं की ज्या ज्या वेळेस मालदीवला गरज पडेल त्यावेळेस भारतच त्यांच्या मदतीसाठी उभा राहील. ज्यावेळेस मालदीववरती सुनामीचं संकट आलं होतं त्यावेळेस भारतच त्यांच्या मदतीसाठी धावून गेला. लॉकडाऊनच्या काळामध्ये भारतानेच त्यांना सर्व वैद्यकीय मदत सुद्धा पुरवलेली होती. पण आता गोष्टी बदललेल्या दिसत आहेत. मालदीवमधल्या सरकारमध्ये भारताविषयी काही कारण नसताना आकस दिसून येतोय आणि त्याच्या मागे चीनविषयी त्यांचं जे वाढलेलं प्रेम आहे ते सुद्धा असू शकतं. नरेंद्र मोदी यांनी नुकताच लक्षद्वीपचा दौरा केला आणि लक्षद्वीपमधील फोटो शेअर केले आणि त्याच्यानंतर मालदीवमधल्या नेत्यांनी या फोटोवरून आक्षेपार्ह टिप्पणी केली, ज्याच्यामुळे मालदीव आणि भारताचे संबंध कधी नव्हे ते दुरावलेले आहेत. आता ज्यांनी ही टिप्पणी केली होती त्या तीनही नेत्यांना त्यांच्या राष्ट्राध्यक्षांनी पदच्युत केलेलं आहे आणि डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरी सुद्धा भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बॅन मालदीव हा ट्रेंड व्हायरल होताना दिसतोय. मालदीवने जी एकूण भूमिका घेतलेली आहे गेल्या काही महिन्यांपासून त्याच्या मागे चीन असल्याचं सांगितलं जाते. नवीन जे त्यांचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या दौऱ्यासाठी चीनचीच निवड केलेली आहे आणि याच्यातून त्यांचं चीनविषयीचं प्रेम स्पष्टपणे दिसून येते. आज आपण माहिती घेणार आहोत भारत आणि मालदीव यांच्यातील संबंधांची आणि चीन या संबंधांमध्ये कसा खडा टाकतोय हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारताने कायमच मालदीवच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. मालदीवचं जे एकूण टुरिझम सेक्टर आहे त्या टुरिझमचा त्यांच्या एकूण अर्थव्यवस्थेतील वाटा हा 25% आसपास आहे आणि भारतामधून सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये मालदीवमध्ये पर्यटक जातात. थोडक्यात मालदीवच्या एकूण अर्थव्यवस्थेमध्ये भारतीय पर्यटकांचा वाटा मोठा आहे. मालदीवमध्ये विमानतळ डेव्हलप करण्यासाठी भारताने मोठ्या प्रमाणात मदत केली, क्रिकेट स्टेडियमची उभारणी करण्यासाठी मदत केली. त्यांच्या इथे सगळ्यात मोठं जे कॅन्सर हॉस्पिटल आहे, इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल, ते सुद्धा निर्माण करण्यामध्ये भारतानेच मदत केलेली आहे, भारतानेच पुढाकार घेतलेला आहे. आता मालदीवमध्ये वेगवेगळे हजारो बेटं आहेत आणि हे बेटं कनेक्ट करण्यासाठी सुद्धा भारताने त्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये मदत केलेली आहे आणि नेहमीच मदतीचा हात सुद्धा दिलेला आहे. पण सध्या नवीन सरकार आल्यानंतर मालदीवमध्ये मालदीव आणि भारत या दोन्ही देशांमधले संबंध दुरावलेले आहेत.
बॅन मालदीव हा हॅशटॅग त्याच्यामुळंच व्हायरल होताना दिसतोय आणि आपल्या इथल्या खूप साऱ्या पर्यटकांनी मालदीवला जाणं रद्द सुद्धा केलेलं आहे. मालदीवमधल्या हॉटेलमधली बुकिंग जी आहे ती रद्द केलेली आहे. आक्षेपार्ह टिप्पणी जी मालदीवच्या नेत्यांनी केली त्याच्यामुळं मालदीवच्या अर्थव्यवस्थेला फटका बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि भारताचा मी मगाशी म्हणलं त्यांच्या पर्यटनामध्ये मोठा वाटा आहे. सुनामीसारख्या संकटामध्ये भारताने मदत केलेली आहे. त्यावेळेस चीन त्यांच्या मदतीला धावून गेला नव्हता, तर भारत त्यांच्या मदतीसाठी धावून गेला होता. मालदीवला भारताची गरज का आहे हे जर का आपण जाणून घ्यायचं म्हटलं तर एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगणं गरजेचं आहे, ते म्हणजे मालदीव स्वतंत्र होण्याच्या आधीपासून भारताने मालदीवची प्रत्येक गरज भागवलेली आहे. आजच्या दिवशी सुद्धा मालदीवला दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा हा भारताकडूनच केला जातो. 1965ला मालदीव स्वतंत्र झालं आणि ब्रिटिश राजवट संपल्यानंतर तिथे राजशाही होती, पण 1968मध्ये मालदीव हा प्रजासत्ताक देश बनला. आता त्यांना जे काही तांदूळ लागतो, मसाले लागतात, फळं लागतात, भाज्या लागतात, पोल्ट्री लागते किंवा त्यांच्या देशातला प्रत्येक खाद्यपदार्थ हा भारताकडून पुरवला जातो. त्यांच्या इथं मेडिकल एड सुद्धा भारताकडूनच जाते. औषधांचा मोठ्या प्रमाणात पुरवठा हा भारताकडूनच केला जातो आणि म्हणूनच मालदीवसाठी भारत हा फार महत्त्वाचा आहे. भारताने मालदीवमध्ये पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केलेला आहे. सिमेंट त्यांना भारताकडून जातं, दगड सुद्धा भारताकडून जातो. त्यांच्या इथं घरं बांधण्यासाठीचं मटेरियल जे आहे बेसिक ते भारताकडून पुरवलं जातं. तिथल्या शाळा घ्या, तिथले हॉस्पिटल घ्या, याच्यासाठी आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट भारताकडून त्यांना पुरवली जाते. आणि मगाशी मी म्हणलं तसं त्यांच्या इथं इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल हे सुद्धा भारताच्याच प्रयत्नातून उभं राहिलेलं आहे. या देशाची लोकसंख्या कमी असल्यामुळं आणि बेटं विखुरलेली असल्यामुळं या देशामध्ये कोणत्याही मोठ्या शैक्षणिक संस्था नाहीत आणि म्हणून मालदीवमधले युवक आणि युवती त्यांच्या शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी भारतावर अवलंबून आहेत आणि भारताकडून सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये शिष्यवृत्ती दिली जाते. आर्थिक बाबतीमध्ये सुद्धा मालदीव अनेक वस्तूंसाठी भारतावरती अवलंबून आहे आणि म्हणूनच भारत त्यांचा प्रमुख व्यापारी भागीदार आहे. मालदीवमधून भारताला विशेष अशी काही निर्यात होत नाही, पण मालदीवला मोठ्या प्रमाणात भारताकडून निर्यात केली जाते. दोन्ही देशांमधला एकूण व्यापार हा 50 कोटीच्या आसपास आहे. आता याच्यातले 49 कोटी ही भारताची मालदीवला होणारी निर्यात आहे. म्हणजे मालदीव हा भारतावरती किती मोठ्या प्रमाणात डिपेंडंट आहे हे ह्याच्यातून लक्षात येईल. आपत्तीच्या वेळी सुद्धा भारत वेळोवेळी मालदीवच्या मदतीला धावून गेलेला आहे. 1988 साली तत्कालीन अध्यक्ष अब्दुल गयूम यांच्या विरोधात तिथे सत्ता पालटाचा प्रयत्न झाला होता.
त्यावेळेस भारताने त्यांच्या मदतीसाठी आपलं सैन्य पाठवलेलं होतं. यासोबतच हिंदी महासागरामध्ये मालदीवचं स्थान जे आहे हे फार महत्त्वाचं आहे. एकूण जो काही सागरी व्यापार चालतो या सागरी व्यापारामध्ये मालदीवचं स्थान महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच भारतासाठी मालदीव हा फार महत्त्वाचा आहे, आपल्या एकूणच सागरी सुरक्षेसाठी महत्त्वाचा आहे. आता बघा, गेल्या काही वर्षांपासून one belt one road initiative आणि त्यांचा जो काही प्रोजेक्ट आहे चीनचा, त्याच्या अंतर्गत त्यांनी सुरुवातीला बांगलादेशचं चितगाव पोर्ट जे आहे ते डेव्हलप केलं, श्रीलंकेमधलं हंबनटोटा पोर्ट डेव्हलप केलं, नंतर पाकिस्तानमधलं त्यांनी ग्वादार पोर्ट जे आहे ते डेव्हलप केलं, नंतर त्यांनी त्यांचा मोर्चा सेशल्सकडे वळवला आणि आता मालदीवकडे वळवलेला दिसतोय. या सर्व कुरापती करण्यामागे चीनचा हात इतकाच आहे की भारताला जास्तीत जास्त हिंदी महासागरामध्ये इथे त्यांना अडकवून ठेवायचं, पॅसिफिक ओशनमध्ये भारताला घुसखोरी करू द्यायची नाही, अमेरिकेला मदत करू द्यायची नाही, हेच त्यांचं एकूण धोरण राहिलेलं आहे. आणि गेल्या काही वर्षांमध्ये चीनला त्याच्यामध्ये बाकी देशांनी सहकार्य केल्यामुळं अपेक्षित असं यश सुद्धा मिळताना दिसतंय. गेल्या 15-20 वर्षामध्ये चीनने मोठ्या प्रमाणामध्ये मालदीवमध्ये गुंतवणूक केलेली आहे आणि त्यातल्या त्यात राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग सत्तेवर आल्यापासून आणि त्यांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह, याच्या माध्यमातून चीनने मालदीवला बरोबर त्यांच्या कचाट्यामध्ये ओढलेलं आहे. आधी त्यांनी श्रीलंकेला ओढलं होतं, नंतर पाकिस्तानला आणि आता मालदीवचा नंबर लागलेला आपल्याला दिसून येतोय. डेट ट्रॅपमध्ये मालदीव अडकतोय हे मालदीवला सध्या तरी लक्षात येत नाहीये. पण मालदीवच्या आसपास चीनच्या ज्या काही हालचाली वाढलेल्या आहेत त्या मात्र भारतासाठी नक्कीच त्रासदायक आहेत. भारताला आपला सागरी डॉमिनन्स जो आहे तो टिकवून ठेवण्यासाठी, यासोबतच आपली सागरी सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी हिंदी महासागरावरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. मी मागं सुद्धा म्हणलं होतं, हिंदी महासागराला आपण इंडियन ओशन म्हणतो, तर तो इंडियन ओशन नाही, तो इंडियाज ओशन आहे. हे सुनिश्चित करण्यासाठी भारताला या ठिकाणी आपलं स्थान मजबूत करण्यासाठी मालदीव आणि त्या ठिकाणी आपला असणारा बेस हा फार महत्त्वाचा आहे आणि चीनचा एकूण प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा मालदीव महत्त्वाचा आहे. आता बघा, आपल्याला या एकूण वर्णनावरून हेच लक्षात येते की मालदीवसाठी भारत फार महत्त्वाचा आहे आणि भारतासाठी सुद्धा एकूण सुरक्षेच्या दृष्टीने मालदीव फार महत्त्वाचा आहे. आता दोन्ही देशांमध्ये जो काही तणाव निर्माण झालेला आहे, हा तणाव जर का हलका करायचा असेल तर या संदर्भात चर्चा करूनच मार्ग काढता येऊ शकेल. पण सध्या तरी मालदीवचे अध्यक्ष जे आहेत ते चीन प्रेमामध्ये अखंड बुडालेले आहेत, त्याच्यामुळं ते चर्चा करण्यासाठी कितपत तयार होतील या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समजेलच. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.